तुम्ही कसे आहात? सगळे बरे आहात ना? मी तुम्हाला नागपूर रेल्वे स्टेशनचं 2 मिनिटाचा व्हिडिओ करते. फक्त तुम्ही शांततेने ऐका आणि लाईक कमेंट करा प्लीज. मला तुमच्या सपोर्टची गरज खूप आहे, तरी तुम्ही मला सपोर्ट करा. रेल्वे स्टेशन हे नागपूरचं एवढं फेमस आहे की खूपच फेमस आहे. आणि तिथं गडकरीचं घर आहे फेमस आणि खूप काही बघण्यासारखं आहे. तर तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा, त्याला भेट देऊन या. खूप म्हणजे खूपच रेल्वे स्टेशन बघण्यासारखं आहे. तर तुम्ही खरंच भेट द्या एकदा तरी. खूप म्हणजे खूपच छान आहे रेल्वे स्टेशन. मी असा थोडासा व्हिडिओ करून बघितला, बघते आता काय होते तर. तरी तुम्ही मला सपोर्ट करा. रेल्वेविषयी जर याच्यामध्ये मला जर यूज लाईक सगळे आले तर मी रेल्वेविषयीच सांगणार आहे आणि छोटासाच का होईना 2 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण करणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय शिवराय.